नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाला आहे. नागझरी धनबर्डी खोको रस्त्यासाठी मंजूर 4.85 कोटी रुपये खर्च करण्यासाठी ठेकेदारांनी 61% काम पूर्ण दाखवून शासनाकडून 41 लाख रुपये घेतले. मात्र रस्त्याचे काम कागदावरच होऊन राहिले आहे. ग्रामीण भागातील नागरिक आणि ग्रामस्थ प्रशासनाच्या निष्क्रियतेवर सवाल उठवत आहेत. ठेकेदार आणि प्रशासनिक अधिकाऱ्यांवर कडक कारवाईची मागणी केली जात आहे. शासनाने या भ्रष्टाचाराच्या प्रकरणाची तातडीने चौकशी करावी आणि पावसाळ्यापूर्वी रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
नमस्कार, माझं नाव जयराम मोत्या कुवर, मी लोकनियुक्त सरपंच दापूर. आज आम्ही इथे खोकसा दानबर्डी नागझरी रोडच्या वरती आलेलो आहे. तिथे जवळजवळ 485 लक्ष रुपये खर्च दाखवलेला आहे. त्याच्यातून 40% खर्च केलेला आहे आणि परत त्यांनी 60% मागणी केलेली आहे, 60% खर्चाची, परंतु इथे 0%, 0% काम झालेले आहे. तर असे प्रशासनाकडून किंवा अधिकाऱ्याकडून कोणतंही काम असे डोळे झाकपणे होऊ नये आणि असं अंधारात कोणत्याही खेडेगावात या नवापूर तालुक्यात किंवा नंदुरबार जिल्ह्यात असे कामे, बोगस कामे होऊ नये की जिथे झालेले का मंजुरी आहे कामं आणि बिलही काढून घेतलेले आहे आणि परत काम न होता आणि परत मागणी होते आहे, असं कामं होऊ नये भविष्य काळात आणि सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं. वरून कलेक्टर मॅडम किंवा सगळ्यांनी इथे लक्ष द्यावं, ही एक नम्र विनंती आहे.
अश्विनी प्रभू गावित आहे माझं नाव. आम्हाला शाळेत जायला खूप अडचण पडते. पावसाळ्यात पूर आला की शाळेत जाता नाही येत आणि आम्हाला इकडे पूल पाहिजे. पावसाळ्यात आम्हाला शाळेत जावं असं रस्ता पण पाहिजे, बस यावं असं. आमच्या गावात बस पण पाहिजे.
कोई रस्ता नाही तर बांधी दहा बांधी दहा ते त्यांना अजून नाही बांधी.
रस्ता नसल्यामुळं काय काय प्रॉब्लेम येतो तुम्हाला मग?
आम्हाला पावसाळ्यात खूप अडचण पडे. बाजार जाम बी खूपच नाही काही शाळेवाळ्या पहार बी खूप तकलीफ पडे.
maharashtra TV24 करिता मिर्झा अफिक, नंदुरबार.